काय जो बघ बघ करतात आकाश.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे, स्वागत आहे आपल्या आजच्या अजून एका छोट्याशा vlog मध्ये. तर मी निघालो ॲक्च्युली college ला आणि आज आहे तो काल जो पेपर दिला, बजाजचा जो पेपर कंप्लीट केला त्याचा आज माझ्या मते ओपनिंग आहे. आज ते सर वगैरे येणार असा विचार आहे वाटतं, बोलले होते. तर बघूया चला, म्हणून आज जरा घाईत जातोय, मित्र पण येऊन थांबलाय, बघूया काय होतंय, चला. तर मित्रांनो हा याला घेतली इथं रस्त्यावरनं उचलली आणि मी आलो आता निघाले college ला. तो टेन्शनमध्ये सध्या विचार करतोय की पेपर देऊ
रहा है विनोद।
का नको, पेपर देऊ का नको, बोटा काय दाखवतोस. तर त्या विचारात जातोय आणि आता बघूया काय होतंय. तर चला बघूया. आता विकी भेटतोय माझ्या मते, तिथं वरती बसलाय आणि त्याला घेऊया आणि मग जाऊया पुढे, कारण सगळ्यांचाच विचार आहे बसायचा की नाही.
यांच्यासारखं जॉब करायचा.
तर चला.
अरे
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
तर हा चू आम्हाला सांगतो की पालशेतला आहे आणि इथं गपचूप बसला होता पडद्याच्या आड, पडद्याचा मागचा कलाकार.
या पडद्याच्या आड.
तर आता वरती आलोय, वरती आलो आणि बसलोय इथे. अजून एक येतोय देवघरातून, बोटा दाखवू नको नाही. तर देवघरातून येतोय अजून एक, तर त्याची वाट बघतोय, तो येतो तेव्हा आता आला की निघूया. अरे कॉपीराईट येईल.
कॉपीराइट.
तर तो येतोय, त्याची वाट बघूया आणि आला की मग निघूया वर्गात. तर चला बघूया. रे
इथे सर्व भेटले आणि इथून मग परत निघालो college ला. college च्या म्हणजे आवारातच हळूहळू बोलत बोलत विचार करत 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 जात होतो college ला. सगळ्यांचा विचार तोच, नवीन कोर्स आहे तर असा त्याचा पहिला दिवस आहे, कसा जातो आहे काय जातो आहे कोणाला काय माहीत नाही. आणि कोणी college ला सांगितलेलं नाही की आम्हाला कामावर जायचं, म्हणजे सांगितलेलं होतं पण ते काय प्रॉब्लेम झाला नव्हता. तर बघूया काय होतं आहे.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
काय भारी रे, काय ऍक्शन असते तुझी.
कोर्स चालू झाला होता आणि आम्ही व्हिडिओ कॉलवर माझ्या मते तिकडचे दुसरे सर होते ते आमच्याशी बोलत होते. आणि पहिलं तर सॉरी फॉर क्वालिटी, कारण मी व्हिडिओ लपून करत होतो म्हणून मला फोकस होत नव्हता. नंतर मग झाला तर असा चालू होता आणि नंतर मग मी निघालो घरी डायरेक्ट सर्व काम करून.
तर मित्रांनो आम्ही आता घरी जातोय अर्ध्या ब्रेक नंतर, कारण ॲक्च्युली आहे 1:30 वाजेपर्यंत तो हे आपला हे कोर्स आहे तो.
तो म्हणतो सायकल घे.
पण आम्ही सरांना सांगितलं की आमचा पार्ट टाईमचा जर जॉबचा जर प्रॉब्लेम आहे त्यामुळे आम्हाला लवकर सोडा. तर 12 वाजता टाईम फिक्स झाला आहे आमच्यासाठी. हे दोघं जण माझ्यासोबत आहेत, शिवम आणि अवधूत आणि मी आहे. तर ॲक्च्युली एक आपला प्रतीक आहे तो गेला गाडीवरून. तर आता निघालोय, आता घरी जेवणार आणि डायरेक्ट कामावर जाणार.
पोरगे
तर चला आता जातो घरी.
आपल्या हॉल पोरगे.
तर मित्रांनो, आता ॲक्च्युली मी आहे कामावर आणि आता निघतोय आता, कारण उशीर झाला खूप, 8 वाजायला आलेत, त्यामुळे जरा घामाघूम झालो आहे. कामावरनंच म्हणजे दुसरं जे काम होतं ते आटपूनच आलो आहे. तर हा vlog इथपर्यंतच. ॲक्च्युली आज आमचा तो जो कोर्स आम्ही जॉईनिंग केली होती त्या कोर्सचा आज पहिला दिवस होता आणि आज लेक्चर वगैरे झाले. जरा थोडीशी सेटलमेंट करायची होती ती केलेली आणि मग आले डायरेक्ट कामावर, कारण कामाचा जरा प्रॉब्लेम होता. तर ते झालं आणि आता कामावरच आहे. आता निघतोय घरी, कारण मला जास्त आता शूट करायला भेटत नाही ॲक्च्युली कामामुळे, त्यामुळेच. तर चला मित्रांनो, हा vlog चा करूया इथेच एंड. भेटू आपण अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.